पुणे महानगरपालिकेचा अतिक्रमणविरोधी विभाग आपल्या अजब कारभारासाठी आता अधिक प्रसिद्ध होत असल्याचे दिसून येत आहे. पुणे महानगरपालिका अतिक्रमण विभागातील अधिकारी व कर्मचारी अत्यंत मनमानीपणे काम करीत असल्याने व्यावसायिकांमध्ये दहशत निर्माण झाली आहे. याचा प्रत्यय काही दिवसांपूर्वी अतिक्रमण विरोधी पथकाने फर्ग्युसन रोडवर केलेल्या कारवाईत अत्यंत मनमानी करत मनपाच्या कर्मचाऱ्यांनी चक्क दुकानाच्या आत असलेल्या साहित्यावर देखील कारवाई केल्याने व्यावसायिकांमध्ये प्रचंड रोष निर्माण होत आहे. खरेतर अतिक्रमण विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी आधी अतिक्रमणाची स्पष्टपणे माहिती घेणे गरजेचे आहे. ही माहिती असल्यास प्रत्यक्ष अतिक्रमणात नसलेला भाग तोडण्याचा किंवा अतिक्रमणात नसलेले साहित्य जप्त करण्याची गरज नसते. मात्र मनपा अधिकारी व कर्मचारी यांना एकतर माहिती कमी असावी किंवा त्यांनी ठरवून आणि जाणूनबुजून कारवाई केल्याचे स्पष्टपणे दिसून येत आहे. कारण मागील केलेल्या कारवाईत अक्षरशः दुकानात घुसून दुकानातील साहित्य अतिक्रमण विरोधी पथकातील कर्मचाऱ्यांनी जमा केले. यावरून अतिक्रमण विरोधी पथकातील काही कर्मचाऱ्यांनी आपल्या अधिकारांचा दुरुपयोग केल्याचे स्पष्ट होत आहे. अशा प्रकारे आपल्या अधिकारांचा दुरुपयोग करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कारवाई केली जाणार का, असा प्रश्न व्यावसायिक व त्यांचे कामगार विचारत आहेत. एकीकडे छोट्या व्यावसायिकांवर अतिक्रमणविरोधी कारवाईचा हातोडा चालतो आहे, तर दुसरीकडे फर्ग्युसन रोडवर मात्र मोठ्या व्यावसायिकांनी बरेच अवैधरित्या साईड मार्जिनमध्ये अतिक्रमण केलेले आहे. परंतु त्यावर मात्र अतिक्रमणविरोधी पथकाकडून कारवाईची हिंमत होत नाही की या मोठ्या व्यावसायिकांशी त्यांचे अर्थपूर्ण साटेलोटे आहे, याची चौकशी होणे गरजेचे आहे. पुण्यातील अनेक इमारतींनी आपल्या साईड मार्जिनमध्ये व्यवसाय सुरू केलेले आहे. हे स्पष्टपणे अतिक्रमण असूनसुद्धा अतिक्रमणविरोधी पथकाला हे दिसून येत नाही का, असा सवाल उपस्थित होत आहे.
या शॉपमध्ये आता कारवाई झाली 2 दिवसापूर्वी. आमचा आतनं माल नेला न सांगता, मधले आतमध्ये असताना माल नेला आमचा आणि आम्हाला टार्गेट केलं जात आहे. ते थोडा प्रॉब्लेम आहे आमचं. त्याला फक्त हां, अतिक्रमणचे लोक होते जे आहे ते, तर नाव तर नाही सांगू, जे अतिक्रमणचे जे कारवाईचे लोक आहेत ते नेत होते आतनं.
कारण विचारलं नाही का तुम्ही त्यांना?
काय म्हणले?
कारवाईचं काय कारण आहे?
नाही, विचारलं तर नाही आम्ही कारवाईचं कारण काय आहे, पण आमचा आतनं जे माल होता आतनं नेला आमचा बाहेर बाहेर. पुन्हा माल सगळं नेला काय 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 जणांचा. आमचं फक्त स्टँड नेले जे काय आहे ते.
तुमचं किती माल गेला?
माल आमचा जास्त नाही गेला, पण आमचे स्टँड वगैरे सगळे गेले.
आता अपेक्षा काय तुमची?
काय कारवाई असेल ते जे बाहेर असेल ते करावी, आतनं माल न्यावा नाही ही आमची अपेक्षा आहे.
जी कारवाई ते चुकीची आहे असं म्हणायचे का?
चुकीचे आहे. जे लिगल आहे ते करा, जे चुकीचे आहे ते नका करू.
मग त्यांनी जी कारवाई केली त्याच्या अनुषंगाने तुम्ही काही पाऊल उचलणार आहात का? त्यांच्यावरती विरोधात तक्रारी अर्ज वगैरे करणार आहात का?
ते आता मालक येतील, ते त्यांच्या हिशोबाने बघतील, त्यांचे ते करतील.
मेरा नाम हैदर है, मैं इधर ही रहता हूँ पुणे में। और जब कल कार्रवाई हुई ना, परसों कार्रवाई हुई ना, तो पूरा हमारा स्टैंड दुकान के अंदर से लेके गए, दुकान के अंदर से लेके गए, पूरा खींच खींच के लेके गए। मेरे पास वो सारी चीज़ों का वीडियो भी है, मैं आपको वीडियो भी बता सकता। चालू हुआ है, दुकान के अंदर से खींच खींच के पुलिस वाले लोग, हर लोग लेके जा रहे थे।
आडवा करा, आडवा करा, आडवा करा.
ये देखो वीडियो,
हा, हे देखो, जवळ घ्या.
पूरा दुकान के अंदर है। दुकान के बच्चे लोग स्टैंड गिरा रहे थे, उन लोग के हाथ में से छीन छीन के लेके जा रहे थे। दुकान के अंदर से, ये बाहर का नहीं है, आप देख सकते हो, बाहर के अंदर है, अंदर है ना।
आम्ही दुकान बंद करताना शटर लॉक करताना हातावर पोलीसवाले मारत होते आम्हाला. लॉक पण बंद करून नव्हते देत.
म्हणजे तुम्ही हे घेत होते, म्हणजे माल ज्यावेळेस आतमध्ये होता, हा, आणि मग पुणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी मारला आणि अजून कुणी मारला तुम्हाला?
माल आतमध्येच होता दुकानात, फक्त शटर बंद करत होतं. मॅडम होत्या,
पोलीस अधिकारी होते.
अधिकारी होत्या,
बरं बरं.
तुम्ही त्यांना विचारलं नाही का का मारताय म्हणून, काय कारण?
बोलूनच नव्हते देत. इथं कुणाला थांबवून पण नव्हते देत.
कारण असं आहे ना, आता कारवाई झाली तर ह्यामुळे काय आम्हाला काही त्रास होतो का? आणि आमचं स्टँड आतमध्ये असताना पोलिसांनी काय केलं, पोलिसांनी येऊन जबरदस्ती इकडं हल्लाबोल केला पूर्ण आणि आम्हाला शटर पण बंद करू दिलं नाही. नेमकं आम्हाला मारहाण केली त्यांनी आणि आतमधनं पूर्ण स्टँड त्यांनी उचलून घेऊन गेलेत ते. तर हे आमच्या आतमध्ये होते स्टँड सर.
बाहेर होते का आतमध्ये होते? तरी पण नाही.
व्हिडिओमध्ये आहे आमच्याकडे, फुटेज पण आमच्याकडे.
तर मग ते चोरी केल्याचा तुमचा आरोप आहे, त्यांनी चोरी आपला पुणे महानगरपालिकेने चोरी केली असा अर्थ होतो का?
आमचा पूर्ण स्टँड सोबत त्यांनी माल नेला आणि आम्हाला माल पण वापस मिळाला नाही. आम्हाला ते काही बोलू द्यायला नाहीये, काही नाही. आणि आमचा माल एक रुपयाचा मिळाला नाही आम्हाला.
किती लाखांचा माल होता तुमचा?
तरी पण आमचा लाख रुपये वरचा माल होता प्रत्येक दुकानाचा.
परत मागितलं का त्यांना? परत मागितलं?
काय म्हणले?
परत मागितलं का त्यांना?
हो, आम्हाला काय बोलू द्या ना ते, आम्हाला माल बांधू ना
त्या परत मागणी केल्यानंतर तुम्हाला काय बोलले ते?
नाही, इथे यायचं नाही आमच्याकडे आणि तुम्ही काय इकडे आमचा काही संबंध नाही ते सांगायला लागले. आमचं काय आम्ही देऊ शकत नाही परत माल. आणि पोलिसांनी बळजबरी आमच्यावरती कारवाई केली, कार्यालयाला धरून त्यांनी दोन वेळेस आपल्यावरती कारवाई केली. आमचा स्टँड आतमध्ये असताना ते शटर आम्हाला मारू देत नाही आणि बंद करू देत नाही दुकानं आणि आम्हाला मारहाणी करतात पोरांना. मग आमच्या महाराजांनी इथं दांड्याने मारलं त्यांनी आणि मग त्यानंतर आतमधलं पण पूर्ण माल त्यांनी उचलून घेऊन गेला.